गुरुपौर्णिमेनिमित्त देवपूर येथील नवरंग कॉलनी परिसरात असणाऱ्या मच्छिंद्रनाथ व सप्तशृंगी माता मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले आहे. सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मंदिरात मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं दिसून आलं. यात सकाळच्या सुमारास मानसपूजा, पौर्णिमेचा हवन, यज्ञ, मंगलगाथा, चक्री पारायण, विभूती अभिषेक, सत्यनारायण, दुपारी 12 वाजता सद्गुरुपूजन, विष्णुपूजन, महाआरती, शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप, पुढे दुपारच्या सुमारास महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर सायंकाळच्या सुमारास विष्णू सहस्रनाम, गणपती स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र यांसह विविध कार्यक्रमांचं आयोजन मंदिर प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं होतं, अशी माहिती मंदिराचे विश्वस्त कमलाकर यशवंत कुलकर्णी यांनी प्रसारमाध्यमांना दिली. यावेळी परिसरातील नागरिकांसह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करते. आज या विद्यार्थ्यांना आम्ही दप्तर वाटण्याचं नियोजन केलेलं आहे. आमचं श्री प्रतिष्ठान ट्रस्ट आहे आणि हे श्री प्रतिष्ठान ट्रस्ट पूर्ण जगभरात आहे आणि स्वतः मंगलनाथ महाराजांनी ते स्थापन केलेलं आहे. आणि मच्छिंद्रनाथांच्या जे मंदिर आहेत ते 5 ठिकाणी करण्याचा संकल्प आमच्या डॉक्टर मंगलनाथांनी केलेला होता आणि त्या प्रमाणे पहिलं मंदिर आहे औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर येथे मिटमिटा म्हणून गाव आहे, तिथे मोठं मंदिर आहे. त्यानंतर नागपूरला स्वामींचं मंदिर आहे, नरे आंबेगावला पुण्याला आहे, एक आपल्या धुळ्याला आहे आणि एक अमरावतीला. असे 5 मंदिरं स्वामींची स्थापन झालेली आहेत आणि इथे सर्व ठिकाणी आज गुरुपौर्णिमेचा उत्सव सुरू आहे. आज आपण एक छोटेखानी उत्सव घेत आहोत आणि या कार्यक्रमाला सर्व जे मान्यवर लाभले आहेत त्यांचं पुनश्च एकदा स्वागत करते आणि त्यांना विनंती करते.
प्रतिनिधी रूपक बिलारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.